नमस्कार मैत्रिणींनो, Marathi tips या चॅनेलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मैत्रिणींनो, आज आपण विष्णू सहस्रनाम वाचल्यामुळे कोणते फायदे होतात ते सांगणार आहोत. तर विष्णू सहस्रनामाचे महत्त्व, याचे फायदे आपण पाहूयात. तर दररोज जर विष्णू सहस्रनाम आपण वाचलं तर वास्तुदोष, पितृदोष आणि स्वभावदोष ही सर्व विघ्न दूर होऊन जातात. त्यानंतर दररोज मनोभावे विष्णू सहस्रनाम हे वाचल्याने पितृदोष देखील कमी होतात आणि आपल्या पितरांना सद्गती मिळते. घरामध्ये जर कुणी व्याधिग्रस्त असेल तर विष्णू सहस्रनामाच्या पठणाने व्याधी नष्ट होऊन शरीराच्या भोवती एक सुरक्षा कवच तयार होतं. आपलं एखादं महत्त्वाचं काम असेल आणि त्यासाठी आपल्याला बाहेर पडायचं असेल, आपल्याला असं वाटत असेल की ते काम आपलं अगदी पूर्ण व्हावं, त्या कामामध्ये कोणतंही विघ्न बाधा येऊ नये, तर विष्णू सहस्रनामाच्या पठणाने खरंच खूप फायदा होतो आणि याचा अनुभव मी प्रत्यक्ष घेतला आहे. आपल्या आयुष्यातील जर ग्रह खराब असेल तर आपण विष्णू सहस्रनामाचं पठण नक्कीच करावं. जर आपण रोज विष्णू सहस्रनाम वाचलं तर आपल्या मनोकामनाही पूर्ण होतात. जर एखाद्याचा काही कारणास्तव विवाह जुळत नसेल तर याच्या पठणाने देखील खूप उपयोग होतो. आपल्या प्रगतीत असणाऱ्या अडथळ्याला दूर करण्याची ताकद विष्णू सहस्रनामामध्ये आहे. आपण जर मनोभावे रोजच विष्णू सहस्रनाम वाचलं तर भगवान विष्णूबरोबर लक्ष्मीसुद्धा आपल्यावर प्रसन्न होते आणि मग आपली सर्व मनोकामना पूर्ण होऊन लक्ष्मीची कृपा देखील आपल्यावर राहते. तसेच द्वादशीच्या दिवशी तुळशीसमोर बसून किंवा पिंपळाखाली बसून जर आपण पाठ केला तर आपल्याला करोडोचं पुण्य मिळतं. त्याचबरोबर सर्व क्षेत्रांमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर नक्कीच विष्णू सहस्रनाम वाचावं. जर आपण प्रत्येक बुधवारी हा विष्णू सहस्रनामाचा पाठ केला तर आपल्याला अधिकच फळ मिळते. तर आज आपण विष्णू सहस्रनामाचं पठण केल्यामुळे काय काय फायदे होतात ते पाहिलेलं आहे. तर मैत्रिणींनो, आपण रोजच खरंच विष्णू सहस्रनामाचं पठण केलं आपल्या आयुष्यामध्ये खूप अशा चमत्कारिक गोष्टी घडतील. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.